नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते, कारण जानकीला ऐश्वर्याच्या खोलीमध्ये तिच्या आईचा आणि तिच्या लहानपणीचा फोटो सापडलेला असतो. त्यावेळेला जानकीला खूप राग येतो आणि जानकी म्हणते, ऐश्वर्याने माझ्या आईसोबत काय केलंय हे मला तिला विचारावंच लागेल. ऐश्वर्या जे काही वागली असेल त्याची शिक्षा तर मी तिला देणारच. कोण समजते कोण ही ऐश्वर्या स्वतःला? तिची लायकी तर मी तिला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. म्हणून जानकी ऐश्वर्या बाहेर येताच तिचा गळा आवळत तिला जोरजोराने विचारत असते, हे बघ ऐश्वर्या, मी काहीही सहन करेन, पण माझ्या आईच्या बाबतीत जर का तू काही चुकीचं करत असशील ना तर मात्र मी तुला माफ करणार नाही. ऐश्वर्या, खरं खरं सांग, तू माझ्या आईच्या बाबतीत काय केलंयस? ऐश्वर्या, मी तुला सोडणार नाही, बोल ऐश्वर्या बोल. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी माझा गळा सोड, काय करतेस तू? तेव्हा मात्र जानकी बोलते, ऐश्वर्या बोल, माझी आई कुठे आहे? माझ्या आईचा आणि माझा फोटो तुझ्याजवळ काय करतोय ऐश्वर्या? ऐश्वर्या मला सत्य ऐकायचं आहे, बोल. तेव्हा मात्र ऐश्वर्या काहीच बोलत नसते. ऐश्वर्या चांगलीच गांगरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसते, ती खूपच हादरलेली असते. त्याच वेळेला मोठ्यानी जानकी बोलते, मी तुझा जीव घेईन ना ऐश्वर्या, माझ्या आईच्या बाबतीत जर का तू काही करण्याचा प्रयत्न करत असशील तर मात्र मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तुझी लायकी तुला दाखवायची आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्यानी बोलते, पुरे झालं, आता मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे झालं ऐश्वर्या, पटकन उत्तर दे, माझी आई कुठे आहे? जानकी मात्र ऐश्वर्याचा गळा चांगलाच आवळत असते, कारण जानकीचा रुद्रावतार बघण्यासारखा असतो. त्यावेळेला मात्र जानकी खूपच चिडलेली असते. शेवटी जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या बोल, माझी आई कुठे आहे? तेव्हा ऐश्वर्या बोलते, पार्वती पार्वती. हे ऐकताच जानकीच्या पायाखालची जमीन सरकते आणि जानकी बोलते, म्हणजे त्या लताबाई माझ्या आई आहेत? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हो. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याच्या सणसणीत अशी कानाखाली मारते आणि बोलते, लाज नाही वाटली तुला? तू हे सर्व मुद्दामून केलंस? अगं तुझ्यासारख्या बाईला तर मी सोडणार नाही, तुझी लायकी तुला दाखवणार ऐश्वर्या. आता तू बघ, नाही ना तुला या घरातून बाहेर काढलं तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही. आजपर्यंत तू माझा रुद्रावतार बघितलाच नाहीस. माझ्या आईसाठी मी काहीही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते, हे तर तुला माहितीच नाही आहे. आता तर तुला समजेल तुझी काय लायकी आहे ती ऐश्वर्या. आणि लगेच ऐश्वर्याला सोडून जानकी लताबाईंच्या रूममध्ये गेलेली असते.
इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जानकी लताबाईंच्या रूममध्ये येते आणि डिरेक्टली त्यांना मिठी मारते. तेव्हा मात्र लताबाई बोलतात, जानकी जानकी अगं काय झालं, तू मला अशी मिठी का मारतेस? त्यावेळेला जानकी बोलते, लताबाई तुम्ही माझ्या आई आहात. खरं सांगायचं तर इतके वर्ष मी माझ्या आईला शोधत होते, पण माझी आई मात्र मला सापडली नाही. त्यावेळेला लताबाईंना खूपच भरून येतं आणि लताबाई आपल्या लेकीला घट्ट मिठीत आवळतात आणि म्हणतात, जानकी जानकी तू माझी मुलगी आहेस. जानकी खरंच मला माहिती नव्हतं बाळा, खरं तर इथे तुझा मी संसार उद्ध्वस्त करायला आले होते. जानकी खरं सांगायचं तर मला आज कळून चुकलं की मी खूपच चुकीचं वागले. जानकी जानकी बाळा मला माफ कर. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आई इतके वर्ष मी तुझी वाट बघितली, कुठे होतीस तू? आई मला तुझी किती किती गरज होती मी नाही सांगू शकत. त्यावेळेला लगेच लताबाई म्हणतात, काय करू जानकी, शेवटी परिस्थितीसमोर सगळ्यांनाच हतबल व्हावं लागतं. परिस्थितीमुळे काही काही गोष्टींचे निर्णय घ्यावे लागतात आणि ती वेळ माझ्यावरती आली होती जानकी. माझ्यावरती अशी वेळ आली की मलाच कळेना काय करावं ते. खरं सांगायचं तर खूपच भयानक वेळ माझ्यावरती आली आणि त्यामुळे माझ्या पोटच्या तुकड्याला, माझ्या पोटच्या काळजाला मला त्या आश्रमाच्या बाहेर नेऊन सोडावं लागलं. खरं सांगू का जानकी, त्यावेळेला माझ्या काळजाला किती पीळ पडला असेल मी नाही सांगू शकत, पण काय करणार, परिस्थितीच नव्हती. मी तुझं संगोपनच करू शकत नव्हती आणि तुझा बाप म्हणजे दारुडा. तुझ्या बापापुढे माझं काहीच चालायचं नाही, रोज त्याला पैसे दारू प्यायला लागायचे. त्यामुळे जानकी शेवटी स्वतःच्या मनावर दगड ठेवला आणि तुला त्या आश्रमात सोडलं. बाळा जमलं तर तुझ्या या आईला माफ करशील का? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई अगं असं का बोलतेस तू? अगं मी तुला नाही माफ करणार तर कोणाला? आईने घेतलेला निर्णय कधीच चुकीचा नसतोय, मला चांगलं माहिती आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीचा विचार नाही करू शकत आणि मला आता या गोष्टीचा विचार करायचाच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत नाही बसणार. तेव्हा लगेच मोठ्याने लताबाई बोलतात, जानकी तुझा संसार उद्ध्वस्त करायला मी इथे आले होते, पण हे खरं तर सगळं नाटक त्या सारंग, त्या आजीने आणि त्या ऐश्वर्याने मला करायला सांगितलं. खरं तर त्या ऐश्वर्याला तुला घराबाहेर काढायचं आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई ती ऐश्वर्या कितीही कटकारस्थानं करू दे तरी सुद्धा ती मला नाही घराबाहेर काढू शकत.
तेव्हा लगेच लताबाई बोलतात, काढणारच नाही ती, तिची हिंमतच काय, माझ्या लेकीच्या केसाला जरी हात लावला ना तरी तिचा तरीसुद्धा तिचा हात मुळासकट तोडून टाकेन. तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, हिंमत तुझी म्हातारे, मला सुद्धा बघायचं आहे माझा हात कसा मुळासकट मोडतेस ती. तेवढ्यात मात्र जानकी खूपच चिडते आणि मोठ्यानी बोलते, पुरे झालं, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, मला आता काहीच ऐकायचं नाही, आता सगळं काही संपलं. तेव्हा मात्र मोठ्यानी लताबाई ओरडत ऐश्वर्याचा हात धरत तिला फरफटत सर्वांसमोर नेतात आणि तिच्या पापाचा पाढा वाचतात. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडते. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही हिच्यावरती काय विश्वास ठेवता, एक नंबरची खोटारडी बाई आहे ही, आई हिच्यावरती विश्वास ठेवू नका. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, मग कोणावरती विश्वास ठेवायचा, तुझ्यावरती? तू खरंच विश्वास ठेवण्याच्या लायकीची आहेस ऐश्वर्या? स्वतःच्या मनाला विचार ऐश्वर्या, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्यानी बोलते, पुरे झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आता मला एकटं टाकलं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, पुरे, आता विषयच समाप्त, मला आता या विषयावर बोलायचंच नाही, हा विषय आत्ताच्या आता समाप्त करा. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला जानकी ऐश्वर्याचा हात धरून तिला फरफटत घराबाहेर काढते आणि म्हणते, माझ्या नादी लागायचं नाही. तुला काय वाटलं तू माझ्या आईला आणशील, माझ्या विरोधात कट कारस्थानं करशील? अगं शेवटी देव बघत असतो ग, त्याने बघितलंच आणि शेवटी माझी आणि माझ्या आईची गळाभेट केलीच. बघितलंच ऐश्वर्या, तू तोंडावर आपटलीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी लताबाई मिळून ऐश्वर्याचा खेळ खल्लास करतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.